T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. गोव्यात विक्रीची परवानगी असलेल्या विदेशी मद्याची आंब्याच्या पेट्यांमधून तस्करी करण्यात येत असल्याचा प्रकार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने उघडकीस आणलाय. बारामतीतील मोरगाव सुपा रस्त्यावर करण्यात आलेल्या कारवाईत गोव्यातील बारा लाख एकसष्ट हजारांच्या मद्याच्या बाटल्या तसेच मालवाहू वाहन पिकअप असा तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली आहे. नामदेव हरिभाऊ खैरे, संदीप बबन सानप, गोरख भगवान पालवे आणि महेश गुलाबराव अवताडे अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. आरोपींनी संशय न येण्यासाठी गोव्यातील मद्याच्या बाटल्या पिकअप वाहनामध्ये ठेवलेल्या आंब्याच्या पेटीत लपवल्याचं उघडकीस आलं. गोव्याहून नगरकडे पिकअप वाहन निघाले होते. उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह रजपूत, उपअधीक्षक उत्तम शिंदे, सुजित पाटील, संतोष जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक मोरगाव सुपा रस्त्यावर गस्त घालत होते. गोव्यातील मद्याची तस्करी एका वाहनातून करण्यात येत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क कार्यालयातील दौंड विभागाच्या पथकाला मिळाली. त्यानंतर मुर्टी गावाजवळ पथकाने एका मोटारीसह पिकअप वाहनाची तपासणी केली. चौकशीत चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. पथकाने पाहणी केली तेव्हा पिकअप वाहनामध्ये मद्याच्या बाटल्या सापडल्या. आरोपींनी संशय येऊ नये म्हणून आंब्याच्या पेट्या ठेवल्या होत्या. पथकाने वाहनातील पेट्या बाहेर काढल्यानंतर मद्याची खोकी सापडली. या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. निरीक्षक विजय रोकडे, दुय्यम निरीक्षक प्रदीप झुंजरुक, जवान शुभम भोईटे, केशव वामणे यांनी ही कारवाई केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.